आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत आज एका दिवसानं वाढवली आहे. त्यामुळे आज मध्यरात्रीपर्यंत प्राप्तिकर विवरणपत्र भरता येतील. यंदाच्या कर निर्धारण वर्षासाठी आतापर्यंत सात कोटींहून अधिक प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाल्याचं कर विभागानं सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रदेश भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यात सतरा सप्टेंबर अर्थात उद्यापासून ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवड्यात एक लाख मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, नेत्र तपासणी, रुग्णांना चष्मे वाटप, मोदी विकास मॅरेथॉन, क्रीडा स्पर्धा असे विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज दिली. मुंबई भुज भाजपा कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सर्वसामान्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली मिळावा तसंच त्यांची प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन अर्थात उद्यापासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवड्याचं आयोजन वर्धा इथल्या विकास भवन इथं करण्यात आलं आहे. भारत सरकारच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयातर्फे उद्या सतरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता राजनगर नागपूर इथल्या राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालयात सांख्यिकी मागील आवाज या मालिकेवर एक दिवसीय विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. एन एस ओच्या पंच्याहत्तर वर्षांच्या प्रवासाचं स्मरण करण्यासाठी देशभरात सुरू असलेल्या उत्सवांचा हा एक भाग आहे. जागतिक हवामान बदलाच्या आणि व्यावसायिक स्पर्धेच्या कालखंडात शेतकरी अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान आणि पीक पद्धतीसह कृषीमाल प्रक्रिया आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात अग्रेसर राहावा या हेतूनं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि इतर संलग्निक संस्थांच्या संयुक्त विद्यमातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचं आयोजन येत्या वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर दरम्यान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला इथल्या प्रक्षेत्रावर करण्यात आलं आहे. आजपासून महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या कर्मचाऱ्यांची आंतरविभागीय क्रीडा स्पर्धा अकोल्यात सुरू झाली. वसंत देसाई स्टेडियम इथं ही स्पर्धा होत असून स्पर्धेत अकोला, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील महापारेषणचे कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.